नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आता आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार महाराष्ट्र राज्याकडनं एक महत्त्वाचं शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे ते आता आपण बघूयात. शासकीय, निमशासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या वेतन बँक खात्याशी संलग्न अशा व अपघात विमाविषयक लाभ आधारित योजना विविध बँकांकडून राबवण्यात येत असतो. वेतन खात्याशी संलग्न असणाऱ्या अपघात विमाविषयक विविध योजना अंतर्गत अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या वैयक्तिक फायद्याच्या असतात. पगार खात्यासंदर्भात बँकांकडून कोणतेही वेगळे शुल्क आकारले जात नाही. त्यामुळे काही राष्ट्रीयकृत बँकांकडून प्राप्त अंतर्गत विमा योजनांचा लाभ मिळण्यासंदर्भात अधिकारी किंवा कर्मचारी यांना वित्त विभागाने शासन परिपत्रक दिनांक आठ दहा दोन हजार वीस अन्वये अवगत केले आहे की बृहन्मुंबईतील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्त्यांच्या प्रदानाबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका क्रमांक दोन हजार एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार सतरा व रिट याचिका क्रमांक एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार अठरा झाल्या होत्या. सदर याचिकांमध्ये दिनांक नऊ दोन दोन हजार अठरा रोजीच्या आदेशान्वये शाळा व शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना त्यांचे वैयक्तिक खाते अन्य बँकेत उघडण्याचे स्वातंत्र्य राहील, अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. वित्त विभागाच्या दिनांक आठ दहा दोन हजार वीसच्या परिपत्रकान्वये राष्ट्रीयकृत बँकांकडून प्राप्त एस जी एस पी अंतर्गत अपघात विमा योजनेच्या विविध लाभाबाबत माहिती दिलेली आहे. सदर माहिती खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणण्यात येत आहे. तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या दिनांक नऊ दोन दोन हजार अठरा रोजीच्या आदेशानुसार मान्यताप्राप्त अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन बँक खाते त्यांच्या इच्छेनुसार राष्ट्रीयकृत बँकेत किंवा कोर बँकिंग असलेल्या अन्य बँकेत उघडण्याचे स्वातंत्र्य राहणार आहे. आता आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी यांचे main pool account, parking account वित्त विभागाने मान्यता दिलेल्या राष्ट्रीयकृत बँकेत किंवा अन्य बँकेत उघडावे लागणार आहे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक दोन हजार तेवीस बारा वीस एकशे अकरा तीनशे पंधरा एक्क्याण्णव एकवीस असा आहे. हा आदेश डिजि डिजिटल स्वाक्षरीने संक्षाकित करून काढण्यात आलेला आहे. तसेच यासोबत त्याची या शासन निर्णयाची प्रतसुद्धा जोडण्यात आलेली आहे. तरी व्हिडिओला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.